महाराष्ट्रात प्रत्येक घराघरात बनना बनल्या जाणारी पोकळ झुणक्याची रेसिपी मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. तर ही रेसिपी बघायला इतकी छान वाटते, करायला त्याहून खूपच सोपी आहे आणि साहित्य म्हणाल तर खूपच कमी साहित्यामध्ये बनवून तयार होते आणि चवीला एक नंबर अशी लागते. चला चला तर वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. हे बघा, इथं मी ना चार कांदे घेतलेले आहे. आता हे झुणका बनवायच्या म्हणलं ना तर याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवायची, आपण जेवढं बेसन पीठ घेतो ना त्याच्या तितकंच कांदा आपल्याला घ्यायचा आहे या रेसिपीमध्ये. तर इथं मी चार कांदे घेतलेले आहे मीडियम साईजचे. तर त्याचे असे पतले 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 स्लायसेसमध्ये कट करून घेणार आहे उभे. तर तुम्हाला आवडत असेल तर उभे किंवा तुम्ही बारीक पण कट करू शकता, पण मी इथं लंबे लंबे कट केलेले आहे. तर सगळा कांदा आपल्याला असाच कट करून घ्यायचा आहे. आणि तुम्ही करता का अशी ही झुणक्याची रेसिपी पोकळ झुणक्याची, तर कमेंट करून सांगा मला तुमच्याकडं कोणत्या पद्धतीनं केल्या जाते. माझ्या माहितीनुसार तर सगळीकडं अशा पद्धतीनंच होते. पण हे बघा, सगळा कांदा आपला इथं कट झालेला आहे. तर इथं आता एक कढई ठेवून घेतली मी गरम होऊन, त्यामध्ये दोन चमचे तेल टाकून घेतलं. तेल थोडंसं जास्त लागत आहे या रेसिपीला. तर आता इथं वन टीस्पून इथं मी मोहरी टाकून घेतलेली आहे आणि वन टीस्पूनच जिरे टाकलेले आहे. जिरे आणि मोहरी चांगली तडतडू द्यायची. आणि इथं लसणाचं हे ना थोडं जास्त वापर करायचा, दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या मी अशा ठेसून घेतलेल्या आहे. एक कढीपत्त्याची काडी आणि बारीक पेस्ट नाही करताना ठेसूनच टाकायची, खूप छान होते त्याची टे फ्लेवर पूर्ण त्याच्यामध्ये उतरतो. थोडासा एक चुटकीभर हिंग टाकलेला आहे. हिंग जरूर टाका, कारण की हिंगानं याची रेसिपीची चव डबल होऊन जाते. तर हिंग लक्षपूर्वक टाका. आता त्यानंतर आपल्याला कांदा टाकून घ्यायचा आहे. सगळा कांदा टाकून दिलेला आहे आणि कांद्याचा असा डार्क कलर आपल्याला चेंज होऊन द्यायचा नाही, काही हलकासा गुलाबी कलर चेंज होऊ द्यायचा आहे थोडासा. तर तुम्हाला सांगते मी, हे बघा अशा पद्धतीनं. आता त्यानंतर आपल्याला थोडंसं इथं हळद टाकून घ्यायची आहे आणि एक चमचा इथं मी लाल मिरची पावडर टाकलेला आहे. याऐवजी तुम्ही कमी लाल मिरची पावडरचं प्रमाण कमी जादा तुम्ही तुमच्या मर्जीनुसार करू शकता, किंवा तुम्हाला हिरवी मिरची टाकायची असेल तर याऐवजी तुम्ही हिरवी मिरची पण टाकू शकता. तर हे बघा, आता कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. कोथिंबीर बी आपण परतायला टाकलेली आहे, म्हणजे मस्त टेस्ट येते. आता एक वाटी बेसन पीठ घेतलेला आहे. आपला कांदा जवळपास एक वाटी झालेला होता, तर त्यानुसार थोडा जास्त झाला कांदा तरी चालेल, पण कमी नाही होता कामा. बेसन पीठ घेतलेलं आहे आणि ते पूर्ण बेसन पीठ त्याच्यात टाकून दिलं आणि आता मस्त गोळे झाले नाही पाहिजे, त्यामुळं गॅसची फ्लेम एकदम मीडियम ठेवायची, गॅस जराही वाढवायचा नाही. आणि असं उलटण्यानं असं मस्त मिक्स करून घ्यायचं, गिठोळ्या झाल्या नाही पाहिजे. हे बघा, आता चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि गॅस कमीच राहू द्यायचा आणि हलवून घ्यायचं चांगले. कांदा टाकल्यामुळं शक्यतो गिठोळ्या होत नाही त्याच्यामध्ये पिठाच्या, पण असं मिक्स करीत राहायचं चांगलं. बघू शकता तुम्ही, असं मस्त मोकळं मोकळं होऊन जातो. तर आता आपल्याला शिजायसाठी असं थोडंसं दोन ते तीन चमचे पाणी टाकायचं आहे. असं मग हातावर घ्यायचं आणि असं टाकून द्यायचं. आपल्या पोहे खायच्या चमच्यानं दोन तीन चमचे पाणी टाकायचं, मिक्स करायचं आणि परत एकदा आपल्याला चांगलं मिक्स झालं का त्यानंतर परत एकदा थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीनं एक दोन मिनटं मिक्स मिक्स केलं चांगलं. त्यानंतर आणखीन थोडंसं आपण पाणी टाकणार आहोत आणि एक वाफ काढून घ्यायची आहे आपल्याला. हे बघा, आणि वाफण्या तीन ते चार मिनिटाची वाफ काढायची. त्यामध्ये एकदा दोन वेळेस एखाद्या वेळेस तुम्ही हलवून घ्या, कारण की खाली लागणार नाही. आता इथं पाच मिनटं झालेले आहे, तुम्ही बघू शकता असं मस्त असा मोकळा मोकळा झुणका तयार झालेला आहे आपला. आणि शिजला का कसा चेक करायचा, हे बघा, बेसन घ्यायचं आणि असं हाताला हे करून बघायचं, हाताला बेसन चिटकलं नाही याचा अर्थ म्हणजे आपला झुणका चांगला शिजलेला आहे. हिरवी कोथिंबीर टाकायची वरून मस्तपैकी आणि आपण आता सर्व करून घेऊ. तरी आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्कीच सांगा. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन नवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.